दिसतंय का?
दिसतंय का म्हणजे दिसतंय का?
हे ढग एवढं आलंय काळ, तेवढं काय पडतंय रे. आता काय कर माहित आहे का, आपण घरापासून जाणार आहे तळव्याकडे, रेनकोट आणायला. रेनकोट घाल येता येता. काय काय नको करू.
होय,
आजार बिजार पडलं म्हणजे काय करतो, आधी मी पडलोय आजार.
हे आमचं रिक्षा स्टॉप,
हा
चौंडेश्वरी चौकातलं रिक्षा स्टॉप. तो चौंडेश्वरी चौक आहे बरं का.
चौंडेश्वरी
हा, चौंडेश्वरी चौक आहे. तुम्हाला बोर्ड दाखवतोच मी, थांबा एक मिनिट.
आहे.
हो काय, चौंडेश्वरी चौक आहे.
मंदिर आहे काय
हे आपलं चौंडेश्वरी मातेचं मंदिर आहे बघा. हो काय.
मंदिर
आणि तुम्हाला आता विट्यातला सूर्या मॉल दाखवतो.
मोठं आहे काय?
एक नंबर सगळ्या सुविधा आहे त्या.
काय सांगताय राव, काय काय आहे ते?
होय, काय तुम्हाला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी तिथं मिळू शकतात. हे बघा फेमस दुकान गणपती साडी सेंटर, लेडीजसाठी मस्त.
हे का हा
तुम्हाला मी आता याला बघा आपला सूर्या मॉल हो का.
सूर्या मॉल कुठं आहे? कुठलं ही थिएटर, पिक्चरचं थिएटर पण आहे याला.
हा, हे आता इथं मूवी हे बघा, हे बघा, हे सूर्या मॉल आहे, सगळ्या गोष्टी आहेत इथं.
लगा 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 लगा
आणि तुम्हाला दाखवतो विटा नगर परिषद म्हणजे आपली विट्याची नगरपालिका आहे बघा.
खरं एवढी लांबडी.
हो काय, बेसमेंटला सगळं गाळं वेळ आहे, ते सगळी दुकान आहे, ते वरती नगरपालिका आहे.
हा
तर तुम्हाला मी आता दाखवतो आमच्या विट्यातलं
छत्रपती शिवाजी चौक.
पंचमुखी गणपतीचं मंदिर चौकातलं, शिवाजी चौकातलं तुम्हाला दाखवतो आता.
हा छत्रपती शिवाजी चौक.
हे बघा आपलं विट्यातील पंचमुखी गणपतीचं मंदिर तुम्हाला दाखवतो आता. हे बघू शकता तुम्ही, आहे का, हे फेमस मंदिर आहे. आणि हे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे आहे स्मारक. आणि इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि आपला विट्याचा आपला चौक, हे सगळं तुम्ही पाहू शकताय, विट्याचा आपला चौक. आणि सध्या आम्ही आलोय बघा आता चौकातनं पुढं पडलोय, म्हणजे नेहरू नगरमध्ये आलोय आम्ही आता सध्या, नेहरू नगरमध्ये आहे.
बॅनर कोणाचा?
हे बघू शकता इथला मावा फेमस बरं का, बापूंचा मावा म्हणजे बापूंचा मावा, उदय बापूंचा मावा फेमस.
हा, उदय बघ.
आम्ही हे बघू शकता फतिमा चौक तुम्ही बघू शकता. हा
ती मोठी बिल्डिंग.
काय म्हणते काय नाही.
अरे ही कोणती बिल्डिंग?
हा मित्रांनो, आम्ही आता आलोय बघा बरोबर आपल्या पार रोडला, म्हणजे पारे रस्त्याला, पार नाक्यात आलोय. हो बघू शकता तुम्ही हे पार नाका, हो आहे पार नाक्याचा स्टॉप. खवय्ये माणसांचा
आणि ह्यो कुठला रोड?
ह्यो आहे आपला सांगली कुंडल रोड. असं पुढे जाऊन टर्न आहे, एक रस्ता कुंडल रोडला गेलाय, एक रस्ता सांगली तासगावला गेलाय. आपल्याला कुंडल रोडला जायचं आहे, म्हणजे आम्ही घराकडे चाललोय, तर आमचं घर आहे कुंडल रोडला. हे बघू शकता आमचं फेमस दुकान बरं का, गणेश भाऊचं, गणेश किराणा. कारण इथं सगळे माल नेते ते. धीरे धीरे चल बाया, चिखल उडताय.
आपलं फेमस जवळ
आणि जागृत देवस्थान म्हणजे जुनं पुराण असं शिवमंदिर आहे, जुनं मंदिर आहे लय, असं शिवमंदिर आहे.
पुराण पुराण.
मी तिथं रोज जातो, तुम्ही पण एकदा या, दर्शन घ्या, लय भारी वाटते.
हो का?
बघा हे मंदिर आहे, ते जुनं आहे बरं का मंदिर आहे. तर एकदा 100% तुम्ही इथे येऊन जावा.
शंभो. हा.
आणि आता आम्ही आलोय बघा तासगाव नाक्यात, म्हणजे तासगाव नाक्यातच आहे, पुढनं टर्न आहे.
आमचा तिसरा वडा,
ही आमची नदी.
तिसरा वडा, पहिला वडा मागे गेला, यो मधला.
आणि आता आम्ही आलोय बघा तासगाव नाक्यात आहे. आणि एक रस्ता गेलाय तासगाव, एक रस्ता गेलाय कुंडल पलूस. आपल्याला कुंडल साईडला जायचं आहे, तर तुम्हाला मी बोर्ड दाखवतोच आता. आपल्याला तिकडे जायचं आहे. आता इथून आपल्याला राईटला वळायचं आहे. रिक्षा गेली तिकडं, तुम्हाला बोर्ड दाखवतो मी. हे बघू शकता तुम्ही, हो का, हे बघू शकता तुम्ही. हे आपल्याला कुंडल रोडला जायचं, तरी तुम्ही बोर्ड बघितला तर अशा प्रकारे आपण चालतो.
बोर्ड आहे बोर्ड आहे.
वर पण तुम्ही बघू शकता. त्यामुळं आपलं चालू स्टँड साईड जाऊ द्या आता, चालेल जाऊ द्या आता, गेला पाऊस जाऊ दे.
आणि सध्या आम्ही आलोय म्हणजे आपलं फुलेनगरमध्ये आलोय आम्ही सध्या. म्हणजे कुंडल रोडला फुलेनगर, फुलेनगरमध्येच आमचं घर आहे. आणि आमची फुलेनगरमधली मराठी शाळा म्हणजे 6 नंबर शाळा, तिथे आम्ही ह्या शाळेत होतो लहानपणापासून. तर ही शाळा एवढी भारी आहे, मराठी शाळा आहे. हे आमचं फुलेनगरचं बस स्टँड आहे. हे ही मराठी शाळा आहे, हे बघू शकता तुम्ही. हे आपल्या विटा शहरातले रिक्षा तुम्ही बघू शकता. ही विट्याची रिक्षा आहे बरं का, हे बघू शकता तुम्ही. आणि हे फुलेनगरचं म्हणजे आमचं समाज मंदिर आहे.
समाज मंदिर, समाज
आणि आमचं हे म्हसोबाचं मंदिर फेमस म्हणजे जागृत देवस्थान आहे म्हसोबाचं मंदिर.
जागृत देवस्थान.
तर इथं आखाडे बिखाडे जास्त प्रमाणात साजरे केले जाते. आणि ही तुम्हाला दाखवतो की पुढे जे दिसतंय तिथं आमची घरं आहे, ही माणसं दिसते तिथं, आम्ही इथं राहायला आहे. आणि ही बघा आमचा, आम्ही चाललो आता श्रीनगरला. तर ही श्रीनगरला तुम्ही बोर्ड बघू शकता. हा, ही बघा आमचं दोस्त बसले, आमचं दोस्त बसले तिथं, हे दोस्त आहे ते आमचं.
मिस्त्रीचं आमचं दुकान आहे बघा. मिस्त्री बघा आमचा बसलाय बघा, बघा यो मिस्त्री बसलाय हो का, मिस्त्री बसलाय बघा.
आणि इथं आम्ही रोज असतोय, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं ते मला, आम्ही पडाकच पडलेलो असतो इथं, त्याचा काही विषयच नाही.
हा हिरीत पडल्या वाणी हिरीत
कारण हे कसं आहे, उठलं की आम्ही इथंच बसतो ना, आमचा अड्डाच आहे तो. आणि ही आमची फेमस दूध डेअरी, कारण जो जेवढ्या पण विट्याच्या विना या चॅनलवर सगळ्या वेब सिरीज पडल्या त्या सगळ्या दूध डेअरीतल्या त्या, म्हणजे भूताचं सीन असतेले कुठलं काय, हे सगळं इथलं शूट आहे.
तुमचा मावा हो आहे.
आणि तुम्हाला श्रीनगर जर एरिया बघायचा असेल तर पहिलं पूर्ण माळ होतं, आणि आता बघा तुम्ही, ही बघा सगळे अपार्टमेंट आणि सगळं बंगलंच आहे ते.
हा आता सगळं
आणि फेमस एकदम भारी शाळा असं म्हणत असाल तर पोद्दार शाळा, म्हणजे एक नंबर शाळा अशी शाळेपाशी आलोय.
सगळ्यात
तुम्हाला दाखवतो मी, त्याचा बोर्ड पण दाखवतो तुम्हाला, शाळा पण दाखवतो. ह्यो बोर्ड आहे बघा, तुम्ही बघू शकताय. आणि ही दिसते हो का, ही जी आहे ही शाळा आहे, पोद्दार शाळा, पोद्दार जम्बो किड्स विटा. हे बघा ही शाळा आहे आणि शाळेचा सगळा परिसर आहे बरं का. हे दिसतंय झाडं वगैरे तुम्हाला मी दाखवतो पुढं बघा, शेण पण बघा हळू झाला. आणि ही जी दिसतंय ना, ही परिसर एवढा भारी आहे, शाळा एक नंबर आहे. तर तुमची मुलं 100% तुम्ही इथं अवश्य घालाच. ही बघा शाळेचा परिसर आहे पूर्णपणे, आणि तुम्ही बघू शकताय पूर्णपणे एक नंबर आहे, काही विषय नाही हा.
एवढ्या लांब टाकणार नाही शाळेचा परिसर आहे.
आणि आता आम्ही आलो श्रीनगरमध्ये. श्रीनगरमध्ये म्हणजे आम्ही टँकर न्यायला आलोय.
ते टँकर एक शिल्लक राहिलेला होता आम्ही दिलेला, तो तिथं आलोय. तिथं आपण बाहेर हायवेला एक बोर्ड बघितला श्रीनगरचा आणि जुना एक बोर्ड तुम्हाला दाखवतो श्रीनगरचा. आत एक बोर्ड आहे, म्हणजे त्या एरियात ह्यो जुना बोर्ड आहे बघा. आणि विटा नगर परिषद विटा आणि श्रीनगर असं लिहिलेलं आहे. आणि आता आपण चालू आहे तलव्याच्या.
पोरांना
हे पोद्दार शाळेचं ग्राउंड आहे बघा, मस्त आहे ग्राउंड.
बॅट बॉल खेळायला म्हणा
हे काय केलं बॅट बॉल बीट बॉल खेळायला मस्त झालंय.
होत नाही नाही
आणि माझे लागलं आता.
काय झालं
आणि तुम्हाला दाखवतो, आम्ही लहानपणापासून तलाव्यात जी मासं धरत होतो ती तुम्हाला आता दाखवतो मी, कारण आमच्या आता जुन्या आठवणी ताज्या झाल्या त्या.
मासा धरायला, मासा धरायला. हा
कारण आम्ही लहानपणापासून उठलं की मासं धरायला जायचं.
चटणी मिरची नाही नाही जुन्या आठवणी ताज्या म्हणजे चटणी मिरची खाऊन ताज्या झाल्या
घरातनं आम्ही काय करायचो, चटणीत मीठ टाकायचो आणि आम्ही चटणी आणि मीठ मिक्स करून असं एका कागदात बांधून आम्ही असं तलाव्याकडे जायचो, मासं बिसं धरायचो.
चटणी. हा त्याला वाटाय थोडं तिथंच बसून खाय.
कुणाच्या तरी झाडाचं आपलं आंब बिंब तोडायचं आणि दिवसभर ती खात बसायचं. संध्याकाळी मासं घेऊन यायचं. घरात कोणी बनवलं तर ठीक, नाहीतर ती मासं विकायचं आणि करायची पार्टी. असं आमचं पहिलं असायचं. आता ह्याचं काय कसं नियोजन होतं, ह्याच्या काळात आम्ही लयच लहान होतो, तर तुम्ही ह्यालाच विचारा.
माझं नियोजन होतं की ते लंगोटात आम्ही भाकरी पहिलं बांधत होतो आणि आम्ही मसर राखात जायचं. काठीला जेवणाचं बांधायचं गटोळ आणि खांद्यावर घेऊन जायचं बघा. आणि मग आम्ही जायचं मसर राखत राखत 1-1.5 वाजल्या की सगळी मिळून बसणार आम्ही.
तुम्ही ही बघू शकताय हिरीच्या बाहेरातली कवट झाली, काय म्हणते ते मला पण माहित नाही, कवटी का खवटी म्हणते ते.
आणि हो घरट घरट चिमणीचं गोटा काय म्हणतात
पण ही घरट बघा असलं भारी दिसतंय. खाली हिर आहे आणि हिरीच्या वरही घरटी झाली ते. एवढं भारी आहे. तुम्हाला मी दाखवलं असतं खाली जाऊन, पण इथं जायला सोय नाही, पाणी आहे फुल आणि ती विहीर आहे, त्यामुळं आपण खाली जाऊ शकत नाही.
नाही, इकडून पाणी चिखल लय आहे, पाऊस पडलाय.
पुढं ट्रक दोन्ही पण लावले, त्यामुळं आपला रस्ता बंद झालाय. तर बघूया आपण पुढं हॉर्न बिर्न देऊन जर गाडी जर हल्ली तर ठीक, नाही तर मग इथनं आपण जाऊया माघारी.
बरोबर
इथनं माघारी जाऊया आणि उद्याच्याला टँकरने आली येऊया. शक्यतो इथं म्हणजे खत बीत आहे मसरांचं, शेण बिन आहे, उकरंडा म्हणतो आपण त्याला. तर इथं मालाची गाडी थांबल्या, मालाची वीटभट्टी तुम्ही बघू शकता हो का, हिर आहे, लय जुनी हिर बरं का, खतरनाक विहीर आहे. तर अशा प्रकारे आम्ही इथं आलोया, पण आमची कोण दखल घेणं झाले, गाडी कोण काढायला झाले.
गाडी कोण काढायला झाले तर कशी दखल घेतात.
माणसं म्हणते ते तुम्हाला दम नाही वे, एवढी गडबड असते वे, याच नव्हतं या रोडला.
थांबा जरा माग.
आता काय बोलाय सांगा, रोड काय यांचा असल्यागत अशी माणसं बोलते ते, पण जाऊ द्या, असू द्या, आता आपण काय बोलू शकतोय, आपलं काम आहे म्हणल्यावर.
चिचेचं झाड
आणि
पहिले चिचाई आपण खात होत्या लय गाबाळ्याला चिचा.
गाबाळ्या की चिचा लय खाया भारी वाटायचं उन्हात गाबाळ्याला चिचा.
ही झाड कशाचं आहे तेवढं तुम्ही सांगा, कुठल्या चिचचं झाड आहे तेवढं तुम्हाला कळत असलं तर सांगा.
आयला हे झाड बघितलं की मित्रांनो,
मला तर कळलंय, तुम्हाला कळत असलं तर सांगा.
आयला कसलं लागा भारी चिचा लागा लागायच्या.
पण ह्या जी झाडाला जी फळ येतं चीच, म्हणजे आंबट चीज येते का नाही, एवढी भारीची चीज लागते.
हा लगा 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 अजून बारीक आहे चीज तो तिथं बारीक आहे बारीक आहे चीज.
पण ती नाही नाही, पण आत्ता असून त्याचा काय उपयोग नाही आणि नसते त्यात, कारण ती ज्या त्या सीझनमध्ये खायचं असतं आणि ती खरं म्हणजे उन्हाळ्यातच खायची असते.
दमानं दमानं दमानं.
असलं भारी वाटतं कडक ऊन आणि मीठ मीठ चटणी आणि गाबाळलेली चीज.
हा होय, गाबाळ्याला चिचा गाबाळ्याला खायची गाबाळ्याला. मित्रांनो काय चीच लागते रा रा रा.
तर
अहो त्याचं पान बघून तोंडाला पाणी सुटतंय, मग चीज बघून बघा मित्रांनो एवढं टेस्ट. आंबट लय चीज कच्ची खायची नाही, उन्हानं तापून तापून ती गाबाळ्याला असते, म्हणजे पागाळ्याला त्याला आमच्याकडे गाबाळ्याला म्हणतात, गाबाळ्याला चीज.
चीज आंब, चीज आंब बिंब
मित्रांनो क्वालिटीच वेगळी तिची. मिरची पावडर असते का नाही, मिरची पावडर बघून का नाही काय तंबाखू पाहिजे? हा काय पाहिजे तंबाखू? अरे माझ्याकडे नाही की,
माझ्याकडे नाही
दुकानात आहे, दुकानात दुकानात घेऊ.
तर आमच्यापाशी एक माणूस आलेला, मग चाललेला, तो म्हणतो होता तंबाखू आहे का? तर म्हटलं आम्ही खात नाही तंबाखू बिंबाखू तसलं काय, पुढं जाऊन तुम्ही चौकशी करू शकताय.
हा हो त्याला पाठवलं माग.
तर ती जाऊ द्या, तुम्हाला सांगतो मी काय सांगू आता मला काही कळेना, कारण पुढं गाड्या थांबल्यामुळं माझं डोकं चालणार नाही. तर पुढं तुम्हाला दाखवण्यासारखं लय काय काय होतं, विहिरी होत्या, परत ना पाणी होतं, आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे आमचा तलाव दाखवला असता तुम्हाला, कारण
बापराव किती वेळ लागते?
तलावात मासं आणि मासं म्हणजे खेकडं पण आहेत त्यात, आणि एवढं भारी लागतं टेस्टी.
ती जुना कलाकार बरं का बापूराव, त्यांची पण वेब सिरीज होती.
आणि त्या तलावातलं मासं एवढं भारी लागते ते की तुम्ही एकदा खाऊनच बघा, मासं धरा आणि खावा.
ते जुना कलाकार हो का, जुना कलाकार बापूराव, जुना कलाकार बन्यानवालं
ही बघा यूट्यूबचं जुनं कलाकार आहे ते बनियानवालं बरं का, ती त्यांची वेब सिरीज होती, काय नाव होतं मला पण नाही माहीत, पण ती फेमस आहे ती बरं का, फेमस आहे ती.
पण हा आहे फेमस आहेत, फेमस आहे.
आणि त्यांना रोज नाही नाही म्हटलं का नाही 100-150 माणसं येऊन भेटून जाते ते पूर्ण. पण असं हां म्हणजे असा काही विषय नाही की ती म्हणजे हे करत नाही ते, किती जरी माणसं आली तर प्रत्येकाला ती वेळ देत असते ते, त्यामुळं काय विषय नाही.
तिने आता बंद केल्या.
तुम्हाला चेहरा दाखवतो मी त्यांचा, बघा हे माणूस आहेत ते एक नंबर. आणि बघा चिवळ्या, आपला चिवळ्याचा भाव आहे, त्यामुळं काय विषय नाही. आम्ही आता लागलो टँकर न्यायला, तर मागं पण गाडी पुढं पण गाडी मध्येच टँकर राहिला, सगळं अवघड झाले आमचं. पण आम्ही सुट्टी देत नाही, आम्ही इथनं गाडी अडचणीत बाहेर काढणार म्हणजे काढणार. हे बघा आम्ही आलोय आता इथं आणि आम्ही सुट्टी देणार नाही, आम्ही टँकर अडकवणारच.
असा विषय आहे. तर या उकात पिन लावायचे आणि टँकर घेऊन जायचा, संपला विषय.
जाऊ दे बापू. काय उपयोग काय?
हे बघा आपलं युट्यूबचं यांचा चॅनल होता युट्यूबला, युट्यूबचे कलाकार आहेत ते.
जाऊ दे, राहू दे, आई
बघा हीच आहेत ते. हे मामा हीच आहेत ना?
हा, हे पहिला युट्यूबचा कलाकार आमचे आमचे फेमस कलाकार.
बघा हीच आहे ते. हे युट्यूबला यांची वेब सिरीज आहे. मला नाव माहीत नाही यांच्या वेब सिरीजचं, तुम्हीच सांगा तुमच्या वेब सिरीजचं नाव काय, तुम्ही सांगा जरा.
त्यांचं नसली तर कोण आहे?
लाईव्ह व्हिडिओ आहे युट्यूबला, चॅनल आहे आपला युट्यूबला. तर एक मिनिट त्यांच्याबरोबर बोला तुम्ही.
हॅलो हॅलो, वेठा एक शॉर्ट फिल्म आहे आपली शेतकऱ्याच्या जीवनावर.
बोला बोला, त्यात कोण नाही बोलणार, लाईव्ह आहे लाईव्ह.
हां, वेठा एक शॉर्ट फिल्म आपली आहे शेतकऱ्याच्या जीवनावर, एक नंबर फिल्म आहे, बघून घ्या म्हणलं. बापू, तुमच्या चॅनलचं नाव सांगा. श्री प्रोडक्शन जाधव. आता नाही, बंद कर, बंद कर, बंद कर.
हा.
तर मित्रांनो कसं वाटतं तुम्हाला एका कलाकाराबरोबर बोलून? यांचे फेमस वेब सिरीज आहे बरं का. तुम्ही मला नाव माहीत नाही, तुम्हाला सांगितलं असेल त्यांनी नाव, तर त्यांची वेब सिरीज बघा कसं वाटतं ती मला सांगा.
आता नवीन वेब सिरीज त्यांची
नवीन आता ती वेब सिरीज काढणार आहे ती अडचणवाडी, म्हणजे त्यांच्या आयुष्यात अडचणीच अडचणी आहे त्या, त्यामुळं त्या अडचण कशी काढायची ही त्या वेब सिरीजमधनं ती सांगणार आहे ती.
सगळ्या अडचणच. मी आहे की अडचण काढायला मी आहे अडचण.
वाटलंच तरी हो आहे अडचण काढायला, त्यामुळं आपण टेन्शन घ्यायचं नाही. आपण नुसते मजा घ्यायची यांचे, हसायचं आणि नुसतं हसायचं.
अरे अडचण आपण अडचणीच्या पुढं आपण
हा, त्यामुळं बघा आता तुम्हाला कसं वाटतंय. मला तर वाटतंय काय काय नाही वाटत मला.
आपण कलाकार आहे अडचणीतला.
ही अडचणीतलं कलाकार आहे ती, त्यामुळं बघा जेवढी अडचण कमी करा त्या तेवढी करा. आणि ही जुनं झाड बरं का, खोबरे आंबा नव्ह आंबाट आंबा ह्यो.
पहिला आंबा खोबरी आंबा आपण खातो.
तरी फेमस झाड बरं का.
नाही ना, खोबरी आंबा पहिला आपण खायचो.
आम्ही इथनं पहिलं आमच्या मागं हा इथनं मधनं रस्ता होता हो का, हे दिसतोय का पुढं ह्यो रस्ता मधनं होता.
हो, इकडं जात होतो आपण. इथनं मधनं सगळं मोकळं मैदान होतं, इथनं असं जाय.
आम्ही डायरेक्ट घरापासून यायचो. आणि पहिलं सगळं मोकळं असल्यामुळं कसं त्यांनी तिथं झाडाखाली कोण नसायचं मालक बिलक, तर आम्ही यायचो, झाडावर चढायचो, आंब तोडायचो आणि पळून जायचो.
आता इकडं हा
त्यांच्या काही काही वेळे मालकाच्या घरावर दगड पडायचे.
हा शिव्या द्यायच्या.
हा माणसं मग आम्हाला शिव्या बिव्या द्यायचे, पण काय बोलत नव्हते.
गोळमाट तेवढं बोलत होती बघा.
हा फक्त शिव्या बिव्या द्यायचे, बाकी काय बोलत नव्हते.
काय चाबरा पण नव्हती बोलत, म्हणजे गुळमाटलाही बोलत
हा पण आम्ही गावत नव्हतो, आम्ही पळून जायचो, आंब तोडायचो आणि जायचो घेऊन.
तुम्ही त्या गुणातच होता म्हणून गुळमाट बोलत होती.
हा आणि परत जाताना परत तोंड बिंड बांधून यायचं आणि त्यांच्या गंड्यात चटणी बिटणी घेऊन जायचं, मीठ बीठ.
देत होती बघा,
आणि त्यासनी म्हणायचं काय नाही डबा घेऊन आलेलो, जरा मीठ बीठ जेवणात जरा कमी होतं असं सांगायचं आणि त्यांचंच आंब नेऊन खायचं. तर असा विषय होता आमचा.
द्यायचे द्यायचे आंब पण द्यायचे. अहो गुणाचीच बोलायची तसली पोरं देणार कोण नाही म्हणणार, देणार.
हे असा विषय होता बघा. त्यामुळं तुमचा विषय कसा आहे तो तुम्ही सांगू शकता आम्हाला.
काय रे मित्रा, जेवले का नाही?
आमचं काय होतं ते आम्ही तुम्हाला सांगितलं. आता ह्याचा काय विषय होता ह्यालाच विचारा तुम्ही, आता मी काय बोलू शकत नाही ह्याच्यावर.
काय कशाचा?
काय तुझं काय जुनं असेल ते असेल.
माझ्या जेवणात बघा मी लय चांगलं नाही काय की एवढं आती मध्ये चांगलं काय की शाळा सोडून आम्ही वड्या वड्याने फिरत होतो, मसर राखणं शर्ट राखणं, बापाला आईला त्रास दिला. शाळा नाही शिकलो नाही, तिसरी 5 वर्ष नापास. आणि कसं मग पहिला नंबर याचा. मित्रांनो आला नाही पण कलाकार आहे असं घ्या समजून. आता आई बापाला आपल्या घेतले समजून एवढ्या अडचणीत पण आता आम्ही म्हणतोय कुठं तर नाव आपलं रोशन करायचं.
हा
काय शाळा शिकलो नाही शिकलो तर एक कला आपली कला हा हो काय
हे बघा आमच्या फुलेनगरचं महालक्ष्मीचं मंदिर आहे बरं काय. आमच्या फुलेनगरचं महालक्ष्मीचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. तर एकदा तुम्ही पण भेट द्या. बघा हे मंदिर आहे आमच्या फुलेनगरचं, श्री महालक्ष्मीचं, श्री महालक्ष्मी मंदिर. हो तर एकदा तुम्ही अवश्य भेट देऊ शकताय. हा तर तुम्ही आता ह्याच्याच तोंडानं ऐका, ह्याचा काय विषय आहे बोला
काय कोणाच्या तोंडात काय आहे काय?
तुझ्या. आता मला काय माहित.
हा म्हणजे आपल्या मंदिराचं मित्रांनो मंदिर आहे नाही इथं पहिलं बकरीचं मुंडकुट असं त्या कोयत्यानं तोडत होती आमच्या काळी बरं का.
हा
आम्हाला आठवतं, आम्ही तेव्हा त्या 8-9 वर्षात होतो त्या टायमाला. पोतराज एवढी जत्रा जोरात भरायची मित्रांनो, तमाशा, ऑर्केस्ट्रा, 3 दिवस जत्रा भरायची या फुलेनगरमध्ये. आता मित्रांनो, आता म्हणजे जत्रा भरते, ऑर्केस्ट्रा, तमाशा होतो, पण पहिली जी माणसं होती, पहिली जी प्रेम होतं माणसाच्या हृदयामध्ये, ते आता बघायला मित्रांनो खरं म्हणलं तर भेटत नाही.
बरोबर आहे.
आता म्हणजे माणूसच माणसात राहिलं नाही तर ते प्रेम कवा राहायचं? मी सत्य सांगतो, खोटं काय याच्यात नाही. माणूस राहिलाय का माणसात? आता मी जर चाललो तर माझा पाय धरून खाली ओढणारी 10 जण आहेत, पण खांद्यावर पाय ठेवून वर पुढे ढकलणार कोण नाही या दुनियात. मी स्पष्ट सांगणार, नीतिमत्ताचा माणूस आहे बघा. माणसं आता तशी राहीत नाही, घरात तशी माणूस राहिलं नाही आपल्या संग. मग इतर आजूबाजू शेजारी आपले मित्र परिवार आहे, मग ही कशी राहणार आपल्या संग? मित्रांनो, ती दिवस लय वेगळं होतं. आता ह्या वड्यातनं आम्ही चाललोय, ती त्या टायमाला माझ्या आज्याच्या आईच्या वडिलाच्या टायमाला तो वडा जो होता, ते आता झालंय पूल बिल, लय भारी झालंय. पण मित्रांनो, तेव्हा पूल नव्हता, वडा होता. या वड्यातनं बघा आमचं म्हातारं हापचटी घालायचं, तेव्हा नगरपालिकेत कामाला होतं, मला खांद्यावर घ्यायचं आणि या वड्यातनं ही चढ, अजून ह्यो चढ काय फोडला नाही काय नाही, हाय असा आहे. या चढावर बघा आम्ही, हो लय मोठा चढ होता या चढावर बघा आम्ही आणि आता म्हणजे एवढं सुपर डुपर झालाय रस्ता बिस्ता, साईडला झाडं, बगीचा, गार्डन एवढं भारी केलंय, करायचं नाही मित्रांनो.
लय मोठा चढ होता ह्यो. म्हणजे आत्ता बारीक झालाय चढ, फोडलाय.
ती दिवस आता राहिलो नाही आणि ती माणसं पण राहिली नाही. खरं म्हणलं प्रत्येक जण गेलं देवाच्या घरी. आता आमच्यासारखी पिढी आता जेवढी माहिती आहे आम्हाला तेवढी राहिली. आता ही पिढी काय करणार आहे बा, आमच्या पोराची पिढी काय आता त्यांनाच माहिती. त्यांनी कुठं राखलं चांगलं तर सुधारणा अजून चांगली होईल, नाहीतर पोरं दारू पिऊन कुठं सिगरेट वर गांजा पेत जर बसली त्यांना आरी जर गेले तर मग काय बिघडलं, समाजच राहणार नाही हो.
व्यसनाच्या आहारी होणार आहे सगळा विषय. आणि ही ही ह्या हिरीची माहिती दे जरा.
ही खरी हिर हो काही, या हिरीत आम्ही पहिलं पवायला येत होतो बघा हो काही मित्रांनो.
खरी खरी हिर म्हणजे इथं कसलं पाणी होतं? गोड पाणी होतं का?
हो गोड पाणी होतं मित्रांनो. ज्या टायमाला दुनियात दुष्काळ होता ते या हिरीतलं पाणी पित होती सगळे लोक, आणि या हिरीतलं गोड पाणी होतं. अजून सुद्धा पाणी गोडच आहे, पण आता पावत्यात त्याच्यामुळं साबणाच्या पेसानं हे ते पाणी जरा दुराट पण लागतंय. आणि आयचा हो का, या अक्षय बघा आमचं ही कलाकार आयला दारू पिऊन बघा हो का. आय ए बाबा काय नको ए नगर ए बाबा नाही नाही ए नाही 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 बाबा.
अक्षा भाऊ कुठे गेलं?
घरी गेलं का?
पडलं बिडलं मित्रांनो, दारू पिलेला आहे ते चुकून. आधी ट्रॅक्टरचं आम्ही धडा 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 उड्या मारतोय आणि ते पेलय फुल, आणि त्याला कुठं घेऊन जायचं? तुम्ही म्हणताला माणुसकी नसल्यावानी तुम्ही केलं. मित्रांनो, टायरा खाली येईल म्हणून त्या भ्यानं मी त्याला घेतला नाही बघा. भ्या वाटतं रे, चुकून काय झालं तर काय करतो. नमस्कार, चला
असा विषय आहे बघा.
मित्रांनो, आमचा दिवस बघा लय भारी, म्हणजे आमचं लहानपण चांगलं गेलं. आमच्या आई आजी आजोबाच्या काळातलं दिवस, त्या आठवणी ते लय चांगल्या होत्या. हे असं कानाला धरून गट्ट्यानं आम्ही पहिलं कोपरा डुकरी खेळत होतो, गट्ट्या खेळत होतो, कुस्त्याचा डाव होता. तुम्हाला सांगतो अजून खो खो, कबड्डी, टांगा, हा पुन्हा इथे दांडू, ते दिवसच वेगळे होते.
कांदा फोडणे, कांदा फोडणे.
आता ते दिवस राहिले का? तर पूर्वी काळाची ही आमची आठवणी होत्या. आता ह्यांच्या पिढीला इसरान तुम्हीच बघा, यांची पिढी आता कशी आहे, यांच्या पिढीत काय सुधारणा झाल्या, आमच्या पिढीत कसं झाली यांच्या.
आमच्या पिढीतलं म्हणजे आमच्या पिढीतलं मी कुणाला सांगू शकत नाही, पण माझं सांगू शकतो.
हा
माझा काय विषय नाही, मी एक नंबर आहे.
हा, हे पोरग बघा बिगर व्यसनी आहे, कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या माद्यात नाही, आणि लग्नाच्या आधी संसार लागलाय, कष्टाळू आहे पोरग, कष्ट करतंय, मेहनत करतंय, इमानदारी पोरग आहे. पोरग लय भारी आहे बघा. एखादी पोरगी बिरगी असली चांगली तर उरकून टाकायचं, आमच्या डोक्यात चाललंय या पोराचं. कसं आहे आता वय होऊन गेल्यानंतर पुन्हा मग काय उपयोग नाही संदर्भात. आहे तेवढं वय जोपर्यंत चांगलं मार्गाला लागल, चांगलं संसाराला लागल, आमची ही इच्छा आहे बघा. म्हणजे लवकर दिवाळीचा लाडू खायच्या आधी याच्या लग्नाला लाडू खाल्ल्याला चांगलं आम्हाला वाटतं.
लग्नात लाडू नाही ती,
पहिल्यापासून परंपरा आहे आमच्या इकडं. आम्ही मित्रांनो खरं सांगतो, आमच्या इकडं परंपरा आहे पहिल्यापासून. कुठलं पण लग्न असू नये, एक तर बुंदी नाही तर मग लाडू लग्नात असत्यात. तोंड गोड करायसाठी
लग्नात बुंदी बिंदी काय भेटणार नाही. तुम्हाला आता दाखवतो मी नवरी नाका, म्हणजे आपला हे नेवरी नाका आहे बघा, तुम्ही बघू शकताय.
असा परिसर आहे, मस्त आहे एरिया. पण इथं लय ट्रॉफिक असतं, धडाधड ऍक्सिडेंट होते तिथं.
हे पहिलं होत होता
आता पण होते ते, काय विषय नाही. फक्त स्पीड ब्रेकर आहेत जरा म्हणून शांत आलोय, पण होतंय, काय विषय नाही, अजून पण होतंय. हे तुम्ही बघू शकता शितोळे चौक. आणि तुम्हाला एक प्लायवूड जर घ्यायचं असेल तर राजमुद्रा प्लायवूड मधनच घ्या तुम्ही, एक नंबर मटेरियल मिळतं इथं. बघा बोर्ड बघू शकता.
राजमुद्रा काय धरू नको.
बघा हे. हा, बघा हे दुकान आहे, एक नंबर मटेरियल असते इथं, काय विषय नाही. कारण आम्ही नेलेलं होतं त्यामुळे तुम्हाला सांगतो. आणि एक नंबरच हे बघा, हे दुकान आहे. मटेरियल घ्यायला तुम्ही विट्यात अवश्य येऊ शकताय. एक नंबर मटेरियल मिळणार फक्त विट्यात. हे साई स्टँडर्ड्स बरं का, ते बघू शकता.
गणपतीची मूर्ती आपण इथं तयार करतो या कागदात कागदात
ये या. तिथं तुम्हाला मी गणपतीच्या मूर्त्या एक नंबर मिळणार बरं का. तिथं गणपतीच्या मूर्त्या असतात त्या, तुम्ही इथं बघू शकता.
बोर्ड आहे चांगल्या
त्या शक्यतो पाऊस आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळे मूर्त्या झाकून ठेवल्या त्या. पण एक नंबर मूर्त्या ती तुम्हाला मिळणार विट्यात, खतरनाक फ्रेश मूर्ती तुम्हाला मिळणार.
कलर बिलर
हो का, इथं पण आहे. हो का, ते तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, हे काम चालू आहे आणि तुम्ही बघू शकता आता मस्त एक नंबर मूर्त्या भेटत्या त्या. आणि हे आभाळ पण बघा तुम्ही कसं वाटतं. थोड्या गाड्या तर शांत समोर.
आभाळ लय आलंय
आणि
मित्रांनो, अजून पाऊस येणार आहे बघा. पावसाचं वातावरण, पाऊस पडायला लागलाय बारीक बारीक.
आता आम्ही काय करणार आहे, टँकर लावणार आहे. पाऊस नाही तोपर्यंत आम्ही इथनं पळून जाणार आहे, म्हणजे घरी जाणार.